राजकारणाचं रंगमंच म्हणजे नात्यांचा नाट्याचा अखंड खेळघर. पण काही नात्यांचे वियोग इतके धक्कादायक असतात की इतिहासात त्यांचा उल्लेख कायमचा कोरला जातो. 1999 साली महाराष्ट्राच्या राजकीय आकाशात एक जबराट वज्रघात झाला, जेव्हा शरद पवार यांनी काँग्रेस पक्षाची 30 वर्षाच्या नात्याला रामराम ठोकला. नमस्कार, मी दिव्यांग, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. ही कहाणी केवळ पक्ष तोडीची नाही, ही आहे स्वाभिमान, सत्ता लालसा आणि राष्ट्रवादीच्या मुद्द्यांवर रंगलेल्या राजकीय भूकंपाची. शरद पवार जे काँग्रेसच्या तिन्ही पिढ्यांमध्ये मोठे झाले, त्यांनी अचानक सोनिया गांधींच्या नेतृत्वाला विरोध करत काँग्रेसमध्ये भूकंप घडवला. पवार यांचं म्हणणं होतं की विदेशी मूळ असलेल्या व्यक्तीकडे देशाची कमान कशी सोपवू. सोनिया गांधीच्या नेतृत्वावर सवाल करत त्यांनी 1999 मध्ये काँग्रेस सोडली आणि praful patel, तारिक अनवर यांच्यासह नव्या पक्षाची स्थापना केली. नाव ठेवलं NCP, Rashtrawadi Congress party. हे फक्त पक्षफोड नव्हतं, हे होतं काँग्रेसच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं घरफोड. महाराष्ट्रात काँग्रेसचं पारंपरिक वर्चस्व तुटलं आणि राजकारणात पहिल्यांदाच राष्ट्रवाद आणि विदेशी मूळ या मुद्द्यांवर पक्षभेद निर्माण झाला. काँग्रेसच्या गोटात अस्वस्थता, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम आणि विरोधकांच्या चेहऱ्यावर हास्य होतं. पण इथंच कथा अधिक रंगतदार झाली. 1999 मध्ये विधानसभा निवडणुकीत जेव्हा काँग्रेस आणि NCPने आपापल्या पायावर उभं राहून लढलं, तेव्हा दोघांनीही बहुमत मिळवलं नाही आणि विरोधक म्हणजे भाजप शिवसेना सत्ता स्थापनेसाठी वाट पाहत होते. त्याचवेळी राजकीय गणित मांडत पवार आणि काँग्रेसने एक इतिहास घडवला, ज्याचं नाव होतं ब्रेकअप नंतरचा अलायन्स. ज्यांच्यावर देशद्रोहाचे, विदेशी मुळाचे आरोप लावले, त्याच काँग्रेसशी हातमिळवणी करून महाराष्ट्रात पहिली काँग्रेस NCP युती सरकार स्थापन झाली. ही युती म्हणजे राजकारणातला सर्वात मोठा कॉम्प्लिकेटेड रिलेशनशिप स्टेटस. एका बाजूला सार्वजनिकरित्या विरोध तर दुसऱ्या बाजूला सत्ता वाटणी. मुख्यमंत्रीपद काँग्रेसकडे, उपमुख्यमंत्रीपद शरद पवारांच्या NCPकडे आणि सत्तेच्या खुर्च्यांच्या पाठीमागे जुने आरोप, मतभेद आणि हितसंबंध दडलेलं. ही सत्ता संधी 15 वर्षे टिकली. 2004 आणि 2009 मध्येही दोघांनी पुन्हा हात मिळवणी केली. शरद पवार जेव्हा दिल्लीच्या केंद्रीय राजकारणात कृषी मंत्री बनले, तेव्हा महाराष्ट्रात त्यांच्या पक्षाने सत्ता उपभोगली. आम्ही वेगळे आहोत पण एकत्र आहोत, हे राजकारणातलं सगळ्यात मोठं विरोधाभासी वाक्य महाराष्ट्राने पाहिलं. आजही शरद पवार काँग्रेसचा हा ब्रेकअप आणि अलायन्स महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा एक मास्टर क्लास मानला जातो. राजकीय मतभेद, वैयक्तिक इगो आणि सत्तेच्या गणिताचा हा असा खेळ होता ज्यात दोन्ही बाजूंनी डावपेच खेळून सत्ता उपभोगली, कार्यकर्त्यांना गोंधळात टाकलं आणि मतदारांना अजूनही हे नातं कळलंच नाही. अशाच महत्त्वाच्या विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.